गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
दहीहंडी फोडत असताना 33 वर्षीय गोविंदा खाली पडला. निकराची झुंज देत असताना आज प्राणज्योत मालवली. पाचोऱ्यात गोविंदाची मृत्यूची झुंज अखेर संपली. आर्थिक मदतीची मागणी. पाचोरा शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील दहीहंडी करीत असताना 33 वर्षीय गोविंदा खाली पडल्यानं जखमी झाला. मृत्यूशी झुंज देत त्याची आज अखेर ज्योत मालवली. यामुळे शहरात एकच हळहळ व्यक्त होत आहे. मयत गोविंदाच्या परिवाराला आर्थिक मदतीची मागणी काँग्रेसने केलेली आहे. शहरातील रिक्षा स्टॉपसह स्टेशन रोड परिसरातील युवकांनी दहीहंडीचे नियोजन केले होते. यावेळी गोविंदा पथकातील नितीन पांडुरंग चौधरी हा 33 वर्षीय युवक दहीहंडी फोडताना खाली पडला. त्यास लगेच हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. दिनांक 28 रोजी मृत्यूशी झुंज देत अखेर त्याची ज्योत मालवली. स्वर्गीय नितीनच्या जाण्यानं पाचोरा शहरात शोककळा आणि जिल्ह्यात सुद्धा शोककळा पसरलेली आहे. घटनेचं वृत्त मिळताच काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी पाचोरा ग्रामीण रुग्णालयात भेट दिली. यावेळी मयत गोविंदा नितीन चौधरी यांच्या परिवाराला शासनानं आर्थिक मदत करावी अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. पाचोरा ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय पाटील यांनी शवविच्छेदन केलेले आहे. शहरात या घटनेचे वृत्त कळताच सर्वत्र दुःख व्यक्त होत आहे. नितीन चौधरीचे अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहे. नितीन हा गरीब रिक्षा चालक होता, घरातील कर्ता पुरुष होता, अत्यंत हसतमुख असणारा आणि नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असणारा म्हणून त्याची ओळख होती. त्याच्या पश्चात आई आणि दोन भाऊ आहेत, वडील आहेत. भावपूर्ण श्रद्धांजली.